बाळ कोल्हटकर मराठीमधील कौटुंबिक नाटकासाठी एक अद्वितीय असं नाव. यांचा 30 जून हा स्मृतिदिन. दुरितांचं तिमीर जावो, वाहतो ही दुर्वांची जुडी, मुंबईची माणसं, एखाद्याचं नसीब, वेगळं व्हायचं मला, अशी त्यांची हजारोपेक्षा जास्त प्रयोग झालेली नाटकं रसिकांच्या मनामध्ये अजूनही रुंजी घालतायत. त्यांच्या नाटकांकडं संस्कारक्षम नाटकं म्हणूनही बघितलं जायचं. वाहतो ही दुर्वांची जुडी, लहानपण देगा देवा, देव दिनाघरी धावला अशी नाटकं तर रेकॉर्ड ब्रेक चालली आणि रसिकांनी प्रचंड उचलून धरली. माझं भाग्य की त्यांच्या वेगळं व्हायचं मला आणि वाहतो ही दुर्वांची जुडी या नाटकांमध्ये मला विट्याला असताना काही प्रयोगामध्ये काम करायला मिळालं. 3 दशकांच्या साहित्य कारकिर्दीत त्यांनी 30हून अधिक नाटकं लिहिली.
का तर वेळा थरथरती कधी.